तुकोबारायाच्या वैकुंठ गमनाने पावन झालेला जिल्हा, काहीच उणे नसलेला जिल्हा पुणे जिल्हा. या पुण्य पावन पुणे जिल्ह्यामध्ये श्रीमंत ज्ञानोबारायांच्या पादस्पर्शाने तथा ज्ञानोबारायाचे प्रथम शिष्य रेडेश्वर महाराजांच्या संजीवन समाधीने पावन झालेला तालुका, जगद्गुरु तुकोबारायांचे श्री गुरु बाबाजी चैतन्य महाराज ओतूरकर यांच्या समाधीने पुनीत झालेला तालुका, शिवछत्रपती शिवरायांच्या जन्माने दैदिप्यमान झालेला तालुका, अष्टविनायकापैकी दोन लेण्याद्री आणि ओझर, दोन गणपती बाप्पाच्या वास्तव्याने शोभायमान असलेला तालुका, साधुवर्य साधुबाबा वायकर, कोंडाजी बाबा डेरे, मोहनानंद स्वामी, बालयोगी महाराज, रामदास बाबा मनसुख, नारायण बाबा मनसुख आदी आदी साधू संतांच्या कीर्तनाने दवळून निघालेला तालुका, हर हुन्नर तालुका, जुन्नर तालुका. आणि पुण्यपावन जुन्नर तालुक्यात जसं महाराष्ट्रात शिक्षण म्हटलं का पॅटर्न लातूर, आणि इथून पुढं महाराष्ट्रात सप्ताह म्हणलं का पॅटर्न ओतूर, असंच नाव झालं पाहिजे. या निमित्ताने आज जगद्गुरु तुकोबारायांच्या या धर्मध्वजारोहण सोहळ्याचा आपण कार्यक्रम आखलार ओतूर ग्रामस्थांनी आणि या धर्मध्वजारोहण सोहळ्यासाठी जगद्गुरु तुकाराम महाराज संस्थांचे अध्यक्ष पुरुषोत्तम महाराज मोरे, आदरणीय माजी अध्यक्ष तथा सध्याचे विश्वस्त तथा पालखी सोहळ्याचे अध्यक्ष तुकाराम महाराजाचे वंशज आमचे गुरुवर्य माणिक महाराज मोरे, तालुक्याचे दोन्ही लाडके आमदार आदरणीय शरददादा सोनवणे, आदरणीय हरिभक्तीपरायण अतुल बेनके साहेब माजी आमदार, जिल्हा परिषदेचे सगळे सदस्य, पंचायत समितीचे सदस्य, आजी माजी आणि ओतूर ग्रामस्थ ज्यांनी आज आपलं अक्षय तृतीयाला सगळ्यांचं गोड तोंड केलं, अशा आपल्या सगळ्यांच्या लाडक्या बहिणी, जरा टाळ्या वाजा त्यांच्यासाठी. खूप गोड कार्यक्रम पार पडलेला आहे. मला सगळे ओतूरकर मगाच धरून म्हणतात की हे गाव कधीच एकत्र आलं नाही, आज एकत्र आलंय म्हणे. इथं कोणाच्या सभा झाल्या तर निमे जातच नाहीत म्हणजे, सगळे त्या त्या पक्षाचे जातात, बाकीचे रामरामही कोणाला घालीत नाही म्हणजे. ओतूर गाव आहे म्हणले महाराज. फक्त या ओतूरच्या अस्मितेला आत्तापर्यंत कोणी हात घातला नव्हता, तो हात मात्र देहू संस्थांनी घातलाय आणि देहू संस्थान आपल्या दारात आलंय. माऊली, सगळ्याला विनंती, हे 8 दिवस वेळ काढा, सगळ्या लेकीबाळी बोलून घ्या, सगळ्या लेकीबाळी बोलून घ्या. तर गाव आणि गावच्या पंचकृषीतल्या वाड्या वस्त्या सगळ्या लेकीबाळींना बोलून घ्या, सगळ्या पाहुणे रावळे बोलून घ्या. गाड्यांचं तर नियोजन, हे दोन वाघ आहेत आपले, ढाणे वाघ आहेत महाराज, त्यांना तुलना नाही, त्यांना अतुल म्हणतात. आणि हे तर तुम्हाला तांब नाही सोनं भेटलंय, वा सोनवणे तांबे पाटीलही आहेत. खरं अनिल शेठसाठी एकदा टाळ्या वाजा की ज्यांनी खूप भूमिका घेतली महाराज. अनिल शेठ पहिल्या दिवसापासून आहेत, सगळी मोहित शेठ आहेत, सगळे. आता मी सगळ्याचे नाव घेणार नाही, तुम्हाला नाव घेण्याची अपेक्षा नाही. प्रत्येकाला विनंती आहे की आपण प्रत्येक घरी जाऊन जसं मत मागवतो ना तसं एक वाचक मागायचा. आपलं गाव आणि आपल्या 12 वाड्या एक घर मागं राहिलं नाही पाहिजे. प्रत्येकाला वाटलं पाहिजे की माझ्या घरचा एक वाचक बसलाय, तर प्रत्येकाने पारायणाला बसायचंय. जास्त आज मी काय बोलणार नाही, सगळी मंडळी बोललेली, आपण वर्षभर बोलतो. तर आमचे पोपट महाराज ही सगळी मंडळी आलेली. या भजनी मंडळासाठी एकदा टाळ्या वाजा की यांनी गेली वर्षानुवर्ष भजन जागं ठेवलंय. सगळ्यांना विनंती की आपण 18 मे ते 25 मे थांबायचंय आणि 17 मेला तुकोबराच्या पादुका येतील, त्या मिरवणुकीचं नियोजन करायचंय आणि सगळ्या जबाबदाऱ्या स्वीकारायच्यात. पुन्हा पुन्हा सर्वांच्या चरणी विनम्र भावाने नमस्कार करतो. आमची महाराज मंडळी आणि आम्ही सगळ्यांनी ठरवले आमच्या खर्चीने यायचं, आमच्या खर्चीने जायचं. उरलेली रक्कम जगद्गुरु तुकाराम महाराज संस्थान ती हो सांगाल ती पूर्व दिशा. 8 तालुक्याची रक्कम राहील. ओतूर गावालाही नको आणि कदम माऊलीलाही नको. देहू संस्थान सांगाल ती पूर्व दिशा. तुकाराम महाराजाचं मोठं एक चिर स्मारक कुठंतरी होईल. सगळ्याला विनंती, तुकोबारायांच्यासाठी आपण हात जोडून विनंती की आपण सगळ्यांनी उभं राहायचंय. सर्वांना अक्षय तृतीयाच्या आज आहे ना, आज सुदाम्याने भगवंताला पोहे दिलेले आहेत, ते आजचा तिथी. तर सगळ्याला विनंती, थोडे थोडे पोहे काढून ठेवा तुकाराम महाराजांना. रामकृष्णाने.